नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत घरातील काही सोप्या आणि खास tips. फ्रीजमध्ये ठेवलेले हे पदार्थ विषारी बनू शकतात. टीप नंबर एक, दही जास्त काळापर्यंत फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेहमी दही ताजे बनवूनच खा. जर दही शिल्लक राहिले असेल तर त्याची कढी किंवा भाजीत वापरू शकतात. टीप नंबर दोन, लोणी कधीही जास्त काळापर्यंत फ्रीजमध्ये ठेवणे योग्य नाही. नाहीतर तुमच्याकडे चांगल्या प्रतीचा प्लास्टिकचा पेपर असल्यास त्यात गुंडाळून लोणी फ्रीजमध्ये ठेवू शकता. टीप नंबर तीन, कधीही तिखट पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नये. मसालेदार भाजी, सॉस, चटणी व लोणच्यामध्ये सोडियमचे प्रमाण अधिक असते. फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचं स्वास्थ्य बिघडू शकते. टीप नंबर चार, आंबट फळे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण यामुळे त्यांच्या सालावर काळे डाग पडतात व त्यातील रसही सुकतो. टीप नंबर पाच, शीतपेये जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून पिऊ नये. यामुळे बद्धकोष्ठता, भूक न लागणे व दात संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. टीप नंबर सहा, बऱ्याचदा चपात्या बनवल्यावर मळलेले पीठ शिल्लक राहते. अनेक महिला फ्रीजमधली कणिक वापरतात, पण ती फ्रीजमध्ये काळी पडते व त्या कणकेच्या चपात्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. टीप नंबर सात, भात हा दोन दिवसाच्या आत खाल्ला पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर यामुळे शरीरात फॅट जमा होतात, तसेच पोटात गॅस, अपचन, बद्धकोष्ठतेची समस्याही होऊ शकतात. टीप नंबर आठ, पीनट बटर कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. त्यामुळे ते सुकते व त्यातील ओलावा कमी होतो व त्यातील पोषक तत्व कमी होतात. तसेच सहज ब्रेडला ते लावता येत नाही. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.